नमस्कार मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आपण पाहत आहात डहाणित्र्यूज चिमुकलीवर लैंगिक अत्याचाराच्या विरोधात आज उमरगाव बंद गुजरात राज्यातील वलसाड जिल्ह्यातील उमरगाव येथील एका चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे आणि या प्रकरणात परप्रांतीय आरोपीच्या मुसक्या आवळण्यात उमरगाव पोलिसांना यश आलंय आणि या घटनेमुळे जनतेमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळत असून या घटनेच्या निषेधार्थ आरोपीवर कडक कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून आज संपूर्ण उमरगाव शहरात अनेक सामाजिक संघटनांकडून बंद पुकारण्यात आला आहे शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असून पोलीस बंदोबस्त चोख करण्यात आलेला आहे दरम्यान कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका असं आवाहन उमरगाव पोलिसांकडून करण्यात येत आहे तसेच आरोपीच्या विरोधात सक्त कारवाई करण्यात येईल असं आश्वासन उमरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी दिलं आहे अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत राहा डहाण मित्र न्यूज नेटवर्क लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा जे कोई कंपनी होय ब्लॅक आउट डे कले उमरगाम अठ्ठावीस तारीख आठ हजार चोवीस ब्लॅक आऊट डे भी इंडस्ट्री चालू नीतोय

खाली हॉस्पिटल सेवा हॉस्पिटल सेवा चालू रहे इमरजेंसी सेवा चालू रहे कोई सेवा चालू नहीं रही आज हमें वायरल